Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
आमदार निलेश लंके यांच्या उपस्थितीत निघालेली स्वाभिमान जनसंवाद यात्रा मंगळवारी दुपारी शेवगाव शहरात पोहोचली. जनसंवाद यात्रेचे शहर व तालुक्यातील निलेश लंके प्रतिष्ठान व महाविकास आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जल्लोषात स्वागत केले. आमदार लंके राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांनी समर्थक कार्यकर्त्यांसह शहरातील भारस्करवाडी, विद्यानगर, इंदिरानगर, मुख्य बाजारपेठ, भगतसिंग चौक, नाईकवाडी मोहल्ला, शहरानजीकच्या आरेकर वस्ती, लांडे वस्ती परिसरातील रहिवासी नागरिकांच्या भेटीगाठी घेतल्या. उपस्थित नागरिकांनी विशेषतः महिला भगिनींनी त्यांचे पिण्याचे पाणी, अंतर्गत रस्ते, बेरोजगारी आदी मूलभूत समस्यांकडे लक्ष वेधून विविध तक्रारीचा पाढा वाचला. यावेळी आमदार लंके यांनी पिण्याचे पाणी व रेंगाळलेले मूलभूत विकासाचे प्रश्न हा तर आपला निवडणूक अजेंडा असल्याचे सांगून निवडणूक निकालापाठोपाठ शेवगाव शहराच्या रेंगाळलेल्या पाणी योजनेस गती मिळावी यासाठी संबंधितांकडे आग्रह धरू, तसेच प्रत्येक तालुक्यात औद्योगिक वसाहतीच्या प्रस्तावास मंजुरी मिळवून बेरोजगारांना न्याय मिळेल यासाठी प्रयत्नपूर्वक पाठपुरावा करण्याचा मनसुबा त्यांनी जाहीर केला. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष हरीश भारदे, कार्याध्यक्ष माधव काटे, राजेंद्र दौंड, वसंतराव लांडे, एजाज काझी, राहुल मगरे, रिजवान शेख, अय्यूब पठाण, सोमा मोहिते, राहुल वरे, छब्बू मंडलिक, गणेश निकम, प्रवीण भारसकर, बाळासाहेब डाके, रामदास गोलार, एकनाथ कुसळकर, भारत लोहकरे, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष समीर काझी, प्रकाश तुजारे आदींसह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. आमदार लंके यांच्याविषयी नागरिकांत विशेषतः युवक वर्गात मोठे आकर्षण असल्याने ठिकठिकाणी उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. शहरातील त्यांचे व जनसंवाद यात्रेचे डॉक्टर, वकील, व्यापारी संघटनेच्या पदाधिकारी, सदस्यांच्या त्यांनी भेटी घेऊन त्यांच्याही समस्या जाणून घेतल्या. संध्याकाळी उशिरापर्यंत शेवगाव शहरातील विविध भागात भेटी दिल्या, तर काही इतर पक्षातील नाराज कार्यकर्त्यांशी संवाद साधल्याची चर्चा दबक्या आवाजात शेवगाव शहरात सुरू आहे.
आज तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात आपली संवाद यात्रा शेवगाव पाथरी मतदारसंघ सुरू आहे, त्या संदर्भात आपण गाठी भेटी घेतो, त्या संदर्भात आपली प्रतिक्रिया काय आहे?
कुठल्याही निवडणुकीला जर सामोरं जायचं असेल तर त्या मतदारसंघातली सगळी भौगोलिक परिस्थिती जाणीव पाहिजे. कुठल्या भागामध्ये, कुठल्या गावामधली काय अडचणी आहे, या सगळ्या अडचणीची जा जाणीव झाली पाहिजे आणि ती एक प्रश्नपत्रिका तयार झाली पाहिजे. आणि शेवट हे सगळा डाटा जर संकलित झाला तरच आपण येणाऱ्या कालखंडामध्ये काम करू शकतो. त्यामुळं प्रत्येक भागात जाऊन प्रत्येक घटकाशी चर्चा करून, शेतकरी असो, वेगवेगळ्या समाज बांधवांशी चर्चा करून आम्ही हा दौरा आमचा चालू आहे.
विद्यमान खासदार म्हणतात मी शेवगाव तालुक्यात मोठमोठे विकास कामं केले आहे, तरी शेवगावचा पाणी प्रश्न असेल, ताजनगर प्रकल्प असेल, शेवगाव बाहेर रस्ता असेल, असे अनेक प्रश्न प्रलंबित आहे, तरी विकास होत नाही.
त्यांनी फक्त मोठमोठ्याला घोषणा केल्या, कामं काही नाही केली, हे सगळं काका सांगतील.
आज आम्ही शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये माननीय आमदार निलेशजी लंके आमचे महाविकास विकास आघाडीचे उमेदवार, कालच त्यांचा जयंत पाटील साहेबांनी प्रचाराचा ह्या संवाद यात्रेचा प्रारंभ केला. आज सकाळपासून आम्ही शेवगाव शहरामध्ये मोटरसायकलीवरती अनेक जण शेवगाव शहरातल्या गाठीभेटी घेतोय, वस्त्याच्या गाठीभेटी घेतोय. सकाळी काही गावं घेतली. आत्ता आपण विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर हेच आहे की प्रत्यक्षात पाच वर्षापूर्वी लोकांनी दिलेली आश्वासनाची पूर्तता कुठेही झालेली नाही, अशी तक्रार विद्यमान खासदाराबद्दल आज आमच्या उमेदवाराकडे, ज्यांना आम्ही उमेदवारी राष्ट्रवादी पक्षाची आहे, त्यांच्यासमोर समस्या मांडल्या आणि पाच वर्ष जे प्रश्न सुटले नाहीत ते प्रश्नामुळं आमच्या अडचण मोठ्या आहेत. हे प्रश्न खासदार झाल्यानंतर तुम्ही सोडवणार का? तर ठामपणाने लंके साहेबांनी सांगितलं की मी स्वतःच्या मतदारसंघामध्ये जे काम केलेले ते उभ्या महाराष्ट्रात आहे आणि ते खरं आहे. उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे की लंके साहेबांनी पारनेर मतदारसंघात किती बदल केलेला आहे. कोविड हा सामाजिक प्रश्न त्यांनी किती हाताळले माहिती आहे. पण सुमारे हजार दोन हजार कोटीचा निधी आणून पारनेरमध्ये पाणी, रस्ते, वीज या अनुषंगाने मोठे प्रश्न सोडवले आणि म्हणून लोकांनी विश्वास व्यक्त केलेला आहे की आम्हाला असाच खासदार हवा आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये उत्स्फूर्तपणानं निलेश लंकेंचं स्वागत सगळ्या भागात होऊ राहिलेलं आहे.
शेवगावसाठी नेमकं काय तुमचं विजन असणार?
आमचं विजन सगळ्यात ही निवडणूक आम्ही विकासाच्या माध मुद्द्यावर निवडणूक लढवणार आहे. आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं या आपला या प मतदारसंघाची एक भौगोलिक परिस्थिती अशी, पंच्याहत्तर टक्के भाग हा दुष्काळी भाग आहे आणि एक पंचवीस टक्के भाग आपला ओलिताखाली आहे. त्या ओलिताखाली भागाचे प्रश्न वेगळे आहेत. त्या ठिकाणी ऊसाला चांगला बाजारभाव मिळत नाही, कारण इथेनॉलवर बंदी आहे. दुसऱ्या भागामध्ये जिरायत भागामध्ये पावसावर त्या ठिकाणी शेती केली जाते. शेतकऱ्यांनी काबाड कष्ट करायचे आणि बाजारभाव त्या मालाला मिळत नाही. बाजारभावाचा जर वि विचार केला, खते बी बियाण्याचा विचार करायचा, मजुरीचा विचार केल्यानंतर त्या शेतकऱ्याचा मुद्दल भावसुद्धा मिळत नाही. शेतीला जोडधंदा म्हणून दूध धंद्याकडे पाहतो, त्या दूध धंद्याची सुद्धा काय परिस्थिती झालेली आहे. म्हणजे शेतकऱ्याला आत्महत्या करायला प्रवृत्त करणारे हे सरकार आपण पाहिलेले आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांना आपल्याला कसा आधार देता येईल, शेतीमालाला कसा बाजारभाव देता येईल, पाण्याचे प्रश्न कसे सोडवता येईल आणि त्याचबरोबरीने ठिकठिकाणी बेरोजगारीचा प्रश्न महाभयंकर उभा राहिलेला आहे. बेरोजगारीचा प्रश्न सोडवत असताना मी तर सांगू शकतो की मी प्रत्येक तालुक्यामध्ये एम I D C आणण्याचा माझा एक निर्धार आहे, तो पूर्ण करणार आहे.
Taji Khabare superfast news, Shevgaon.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.